सप्तशृंगी माता की जय. आई सप्तशृंगी माता सेवा प्रतिष्ठान हे सालाबादाप्रमाणे दरवर्षी नवापूरचा जो पहिला जत्था जातो, त्या पहिल्या जत्थ्याच्या सेवेमध्ये आई सप्तशृंगी माता प्रतिष्ठान सेवेचे जे काही सेवेकरी आहेत, जाधव, छोटूभाऊ पाटील आणि आपले रज्जूबाई आणि जे काही त्यांचे सहकारी आहेत, ते सगळे दरवर्षी सालाबादाप्रमाणे निघतात आणि जे काही पदयात्री जातात त्यांच्यासाठी भोजनाची व्यवस्था ते करतात. त्याच निमित्त आज आम्ही आमचे सगळे मित्र कंपनी बोपखेल येथे आलो आहोत आणि इथं सकाळपासून, सकाळी 8 वाजेपासून जेवणाची, भोजनाची व्यवस्था करण्यात आली. अतिशय उत्तम व्यवस्था. हे गड जोपर्यंत भाविक गडापर्यंत जात नाही, आईचे दर्शन करत नाही, तोपर्यंत ते भोजनाची व्यवस्था करत असतात. असं उत्तम कार्य हे त्यांचं नेहमी अविरत चालत असतं आणि ह्यापुढेही असंच अविरत कार्यक्रम ते चालवतील अशीच आम्ही सर्व आईचरणी प्रार्थना करतो. आणि मी सगळे मित्र कंपनी सगळे इथं येऊन त्यांची आम्ही सेवा केली. सगळ्या भाविकांना आम्ही बघितलं आणि छान अशी भोजनाची व्यवस्था केली होती. तर असंच ते
सप्तशृंगी माता की जय. सप्तशृंगी माता की जय. सप्तशृंगी माता की जय.
की जय. सप्त की जय. बोल अंबे की जय.